हॅलो, नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आणि आज सर्वांनी ब्लॉग कंटिन्यू पहा. आज बऱ्याच दिवसांनी म्हणजे 2-3 दिवसाचा गॅप झालेला आहे, का तर मला ब्लाऊज शिवण्याचं काम आल्यामुळे बरीचशी कामं माझी राहिलेली आहेत, ते आता मी संपवण्याचा प्रयत्न चाललेला आहे माझा. आणि ब्लॉग सर्वांनी कंटिन्यू पहा. तर परीचं चाललं आहे चहा बनवायचा, का तर तिचा क्लास होता आणि क्लासमध्ये म्हणजे 10:30ला जायचं होतं. आणि त्यात कसं होतं, गॅसही संपला होता. तर गॅस संपला होता त्यामुळे गॅस पण आणायचा होता. त्यामुळे तिने लवकर आवरलं आणि गॅस आणायसाठी सुद्धा दोघंजणं, दादा आणि दोघंजणं जाणार होते. त्यामुळे तिने चहा बिस्किट तिने आणि दादाने खाऊन घेतला. तोपर्यंत माझी बाहेरची कामं चालली होती, वाटा वगैरे स्वच्छ करायची. आणि बरेच आता शिलाईच्या कामामुळे मलाही वेळ मिळत नाही घरात जास्त वेळ देण्यासाठी, कारण तर स्वयंपाक आणि स्वयंपाक कपडे वगैरे झाली की पटकन फरशी झाली की आपलं बाकीचं कामाला आपण मोकळं राहतो. का तर पूर्ण दिवस एकदा कामात, शिलाई कामात गेला. सिलेंडर बाहेर आणला होता दादाने आणि आता दोघंजणं जाणार होते भरून आणण्यासाठी. आणि आमची चंपू आजारी पडलेली आहे, 2 ते 3 दिवस झालं काहीच खात नाही आता आणि एकदम जरा बारीकी दिसायला लागलेली. तर काहीच खायना झाली आणि नुसती उन्हात जाऊन बसते. तर परी तिला बघत तिच्या अंगावर हात फिरवत होती. तर तिला खा म्हणलं तर काहीच खात नव्हती ती. त्यामुळे जरा तिचं काळजीच वाटते. कोणाला काय माहिती असेल तर तिला नक्की कसं कुत्र्यांच्या औषधाबद्दल आपल्याला माहीत नाही, म्हणजे मला तरी, तर नक्की कोणाला माहिती असेल तर सांगा मला. आणि आता देवपूजा, मुलं दोघंजणं सिलेंडर आणण्यासाठी गेली होती, तोपर्यंत मी देवपूजा वगैरे करून घेतली, का तर स्वयंपाकही करायचा होता. आणि आज बरंचसं काम असल्यामुळे मी लवकरच व्हिडिओ अपलोड करते, का तर शिलाईचं काम भरपूर आहे आता संक्रांत आहे, त्यामुळे मी जरा लवकरच कामावरून घेते. तर व्हिडिओ पण कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला खूप उपयुक्त असं होईल ज्या शिलाई काम करतात ताई त्यांच्यासाठी. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की स्किप न करता पहा, खूप उपयुक्त असा आहे. आणि आता मी देवपूजा वगैरे करून घेते, का तर कसं होतं, मुलं बाहेर गेली होती आणि आज लवकर जरा काम आवरायचं होतं, त्यामुळे माझं काम चालू होतं लवकर. तर सर्व पूजा वगैरे आवरून घेतली, बाहेरची राहिली आता तुळशीची आणि उंबरठ्याची. तर उंबरठ्याची उंबरा म्हणजे उंबरठ्याची आपली पूजा अशी वेगळी अशी काही नसते, फक्त मी पाणी घालते आणि उदबत्ती ओवाळून कुंकूच लगेच थोडंसं लावते जरा, कसं छान वाटतं म्हणून. आणि एक म्हणजे सगळ्यांना ज्याच्या त्याच्या आवडीनुसार असतं, ज्यांना करावीशी वाटते त्यांनी करावी नक्की. उंबरठ्यावरती पाणी घातल्यानंतर आपल्या घरातली निगेटिव्ह एनर्जी ही निघून जात असते, असे मी खूप सगळ्यांकडून ऐकलेलं आहे. आणि खरंच आणि आपल्या स्वतःलाही प्रसन्न वाटतं. तर मी रोज म्हणजे दाराच्या उंबरठ्यावरती आणि दुकानाच्या उंबरठ्यावरही पाणी घालत असते आणि उदबत्ती ओवाळते. आणि फक्त गुरुवारची आणि शक्यतो कुठलं अमावस्या पौर्णिमा वगैरे काय असेल त्यावेळेस हळदीचं लेपन करते. आणि ज्यावेळेस असं कामाचा खूप लोड असेल त्यावेळेस म्हणजे शक्यतो दरवेळेसच करते असं काही नाही, पण मी करण्याचा प्रयत्न करत असते. का तर ज्या गृहिणी आहेत ना त्यांना खरंच माहिती असतं दिवस आपला कुठं सुरू होतो आणि कुठून संपतो तेच कळत नाही. आणि त्यातूनसुद्धा मी म्हणजे असं शिलाईचं काम करते. आणि ज्या शिलाई काम करणाऱ्या ताई आहेत त्यांना सगळ्यांना माहिती असेल की आपण घरातलं कुठलं तरी एक काम आपल्याला ठेवूनच शिलाई काम करायचं असतं आणि एक दिवस असा काढावा लागतो की त्यासाठी आपले घरातली कामं पण उरकून जातात. पण कसं आहे म्हणजे कुठली गृहिणी असो अगर काम करणारे असो, पण मला कसं म्हणायचं आहे, एक बाईला सगळीच घर असं हँडल करावं लागतं. घरातल्यापासून ते बाहेरचीसुद्धा कामं एक स्त्री अशी सगळं व्यवस्थितपणाने करू शकते असं मला तरी वाटतं. आणि सर्व माझ्या ताईंनाही माहीत असेल की आपण घरातली कामं कशी हँडल करतो. तर पहा आता मी सगळं काम उरकत आले होते आणि परी येस्तोपर्यंत मी तिला आज मसाले भात करून दिला होता. का तर चपाती नव्हती करणार मी, आज ज्वारीची भाकरी करायचं ठरवलं होतं. का तर जितकं होईल तितकं मला लवकर आवरायचं होतं, त्यासाठी मी व्हिडिओही तुमच्याशी लवकर अपलोड केलेला आहे. का तर नंतर राहुल आला, त्याच्यासोबत माझ्या गप्पा चालल्या होत्या. आणि जितकं लवकर मी आता म्हणलं अपलोड करावा व्हिडिओ, म्हणजे मला आज संक्रांतीमुळे ब्लाऊज वगैरे शिवायची होती आणि खूप संध्याकाळी दमायला होतं, तर व्हिडिओ अपलोड करण्याची इच्छाच होत नाही. आणि असं वाटतं की तुमच्याशी थोडंसं गप्पा मारल्यानंतर मलाही चांगलं वाटतं. तर तुमचे चांगले चांगले कमेंट्स आले की जरा अजून छान वाटतं, सगळा थकवा आपला दूर होऊन जातो. तर तुम्हीही अशा चांगल्या कमेंट्स करत जा, म्हणजे मलाही खूप छान वाटतं आणि अजून ऊर्जा मिळते. आणि बाकीची कामं तर आपण होतच असतात. तर हा व्हिडिओ कसा वाटतो मला कमेंटमध्ये नक्की सांगायचा. आणि आता इथून पुढचा व्हिडिओ ज्या ताई शिलाई काम करतात त्यांच्यासाठी खूप उपयुक्त होणार असं आहे की ज्या घरातूनच काम करतात ना त्यांच्यासाठी. आजच्या जेवणामध्ये मी ज्वारीची भाकरी आणि कारल्याची भाजी आणि मसाले भात केला होता. का तर कसं होतं, ज्वारीची भाकरी सकाळी करायची म्हटली तर मुलांना खाण्यासाठी त्यांना अजिबात इच्छा होत नाही आणि सहसा मुलं ज्वारीची भाकरी खात नाहीत, पण तरी पण मी संध्याकाळची असावी म्हणून करत असते. पण आज काय झालं, मला 2 दिवस खूप कामामुळे कंटाळा आला आहे, खूप दगदग झालेली होती, त्यामुळे मी काय आज म्हटलं ज्वारीची भाकरीच करायची आणि कारल्याची भाजी केलेली. आणि आता इथून पुढचा व्हिडिओ पहा. हॅलो नमस्ते सर्व माझ्या ताईदादांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आणि आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे जास्तीत जास्त साड्या आपण पिकोफॉल कशा करायच्या ते तुमच्याशी मी शेअर करणार आहे आणि माझी पद्धत कशी आणि आपण किती साड्या असू दे तर न टेन्शन घेता किती साड्या आपण लावू शकतो आणि तेही ब्लाऊजही द्यायचे आहेत आपल्याला आणि साड्याही करायच्यात. तर आमचे हे मला शिलाईमध्ये म्हणजे हात शिलाईमध्ये मदत करतात, त्यामुळे ते एक माझं टेन्शन नाही कसं होतं. आणि त्यांना म्हणजे जशी त्यांची शिफ्ट असेल तशी मला मदत करतात, नाहीतर मग माझं काम मलाच करावं लागतं. तर मग मी म्हणजे आपल्याकडे कारागीर वगैरे नाहीत का, तर कारागीर ठेवण्यासाठी आपल्याला तेवढी शिलाई घ्यावं लागते. आणि कसं होतं आपले ते ग्रामीण भाग पडतो, त्यामुळे आपण शिलाई एवढी घेऊ शकत नाही. तर मग शिलाई आपली म्हणजे जसं आपल्या एरिया असेल तसं त्यानुसार आपण घेतो. तर मी शिलाई कमीच घेते, जास्त घेत नाही. तर आता पिकोफॉलला मी 60 रुपये घेते शिलाई पिकोफॉल करण्यासाठी. तर आता मी तुमच्याशी अशी आयडिया शेअर करणार आहे की आपण आदल्या रात्री ना किती तुमच्या साड्या असू दे, मी तर शक्यतो 10-11 अशा साड्या एकाच टायमिंगला मग संध्याकाळचं असं कट वगैरे करून ठेवायचं. तुम्हाला दाखवते मी. आता ह्या एकाच कस्टमरच्या साड्या आहेत, तर आपण कट करून घ्यायचे. त्याचे सगळे जे पदर वगैरे असतात का कोणे वगैरे ते कट करून एकदम व्यवस्थित सरळ असं करून घ्यायचं आणि त्यानंतर अशीच साडीच्याच कपड्याने आपण असं बांधून घ्यायचे, म्हणजे आपल्याला लक्षात राहतात की ह्या 3 साड्या एकाच कस्टमरच्या आहेत. आणि तुम्हाला दुसरंही दाखवते मी. आता ही साडीचं मी कटिंग करून ठेवलेली पदर वगैरे आणि हे एकाच कस्टमरच्या साड्या आहेत. मला वाटतं 4 साड्या आहेत त्यांच्या. तर आपण काय करायचं, असं कट करून असंच साडीच्या कपड्यानेच बांधून ठेवायचं, म्हणजे आपल्या लक्षात राहतं. एका टाईमला एकाच कस्टमरचे साडी फॉल लावायला घ्यायची, म्हणजे आपलं कामही उरकतं पटकन. आणि प्रत्येक फॉलवरती आपण नावं टाकायला शिकायची, म्हणजे नावं टाकल्यानंतर आपले ही जमनी होत नाही की ही साडी कुणाची. आणि नवीन असेल तर तुम्हाला लवकर लक्षात येणार नाही, त्यासाठी तुम्ही अवश्य नावं टाका. आता मला सवय झालेली, पाहिल्यानंतर लगेच साडी लक्षात येते की ही साडी कोणाची. तरीसुद्धा मी भरपूर साड्या आल्या तर मी सगळ्यांची थोडं काय ना पण नाव टाकून ठेवत असते फॉलवरती, म्हणजे आपल्याला काही टेन्शन येत नाही. आणि ज्यावेळेस असं साड्या लावून एका हँगरला लावून ठेवायच्या, तुम्हाला दाखवेल मी नंतर, मी हँगरला लावून ठेवायच्या. आणि जसं समजा लाईटमध्ये आधी गेली तर आपण हातशिलाई त्यावेळेस पटकन हातशिलाई करून घ्यायची, म्हणजे आपले ब्लाऊजबरोबर हातशिलाईचंही काम होतं. का तर माझी मशीन लाईटीवरलीच आहे, त्यामुळे मला लाईट नसली की मग बसावं लागतं, त्यामुळे मग मी हातशिलाई करत बसते. आणि एकदम सोपी पद्धती मी तुम्हाला कसा लावायचा फॉल तेही आपला व्हिडिओ आहे. आणि मी शिलाई मशीनवरतीच हातशिलाई करते, असं खाली वगैरे बसून करत नाही. आमचे हे म्हणजे असं बॉक्स घेऊन त्याच्यावरती हातशिलाई करते, त्यांना त्याच्या सोपं जातं. प्रत्येकाची वेगवेगळी हे असं करण्याची पद्धत, पण मला तर आहे ना मशीनवरतीच हातशिलाई करायला आवडते. का तर कसं होतं, पाठ वगैरे मानबीन जास्त भरून येत नाही. असं खाली बसून आपण करतो त्यावेळेस खूप पाठ वगैरे अशी भरून येते. त्यासाठी मला असं वाटतं शिलाई मशीनवरती एकदम बेस्ट वाटतं मला तरी. आता प्रत्येकाची आवड निवड वेगवेगळी असते. आणि असं मी प्रत्येकाच्या साडीवरती अशी बांधून ठेवलेलं असेल बघा, हे सगळ्या एक एक कस्टमर एक साडी जरी असेल ते आपण काणे कुचे त्याचे असे कट करून घ्यायचे आणि असं बांधून ठेवायचे, म्हणजे आपल्याला फॉलवील लावायला सोपं जातं. आणि एकाच कस्टमरचे आपण एकाच वेळेस लावायला घेतलं की मग जास्त जमनीही होत नाही, म्हणजे व्यवस्थित सगळ्यांचे दिले जातात साड्या वगैरे. आणि एका साईडला असे एकाच दिवशी सगळे फॉल लावून घ्यायचे. आणि मग तुमच्याकडे समजा असं अँगल असेल तर त्याच्यावर टाकून द्यायचे, म्हणजे फॉलही चुरगळत नाही. आणि नाहीतर मग हँगरला अशी छान अशी घडी घालून हँगरवर सोडून द्यायची. आणि मग जसं जसं कुठल्या कस्टमरची द्यायच्या त्यानुसार आपण एक एक साडी देऊन टाकायची आणि एक ब्लाऊज एक साडी असं पटपट पटपट उरकून जातं. तर तुम्हाला कशी माझी आयडिया वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही मी आता सांगितलेली पद्धत तुम्ही जरी असं करत असाल तर तेही नक्की सांगा. आता ही माझी पद्धत आहे, मी अशी करते, तर तुम्ही कसे करता ते नक्की मला, जे शिलाई काम करणारे माझ्या मैत्रिणी आहेत, बहिणी आहेत, त्यांनी मला कमेंट नक्की करायची आहे की तुमची पद्धत अशीच आहे का, आणि नसेल तर तुम्हाला आवडली असेल पद्धत तर तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
फॉल आपण असे धुवून स्वच्छ
इस्त्री वगैरे करून घ्यायची आणि एका साईडला एका पिशवीमध्ये भरून ठेवायची. म्हणजे आपल्याला एकदा बसलं मशीनवरती फॉल लावण्यासाठी तर पटपट असं घेता येतं आणि सारखं सारखं उठावं लागत नाही. आणि डब्बी वगैरे सगळे दोऱ्याने सगळं दोरे वगैरे जवळ घेऊन ठेवायचे, म्हणजे सगळे रीळ वगैरे, म्हणजे आपल्याला पटकन लावता येतं आणि सारखं उठबस होत नाही आपली. म्हणून एकदा बसलं तर पूर्ण साड्या लावल्याशिवाय मी उठतच नसते. म्हणजे आपले ते एक साड्यांचं कामच होऊन जातं. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.